मी माझं घर कितीही स्वच्छ करू दे, पण हे खाऱ्या पाण्याचे डाग कधीच निघत नाही आणि मला ह्यामुळे फार इरिटेट होतं. सगळीकडे माझ्या घरात खाऱ्या पाण्याचे डाग आहेत.
गुगलवर भरपूर शोधल्यानंतर मला हे ॲमेझॉनवरून हॅपी प्लॅनेटचं लाईमस्केल रिमूव्हल मिळालं, म्हणजेच आपल्या बेसिकली खाऱ्या पाण्याचे डाग काढण्याचं प्रोडक्ट.
जितकी सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह ह्याची पॅकेजिंग आहे ना, तेवढंच हे अट्रॅक्टिव्ह कामसुद्धा करतं मंडळी. माहिती इतकं इझी आहे ना, फक्त तुम्हाला स्प्रे करायचं आहे आणि 1 मिनटं वाट बघून नंतर तुम्ही फक्त नॉर्मली स्क्रब करा आणि तुमच्या घरातले जेवढेही खाऱ्या पाण्याचे डाग आहेत ते सगळे निघालेले असतील.
इतक्या कमी प्राईजमध्ये तुम्ही तुमच्या घरातले ते सगळे खाऱ्या पाण्याचे डाग काढू शकता. ह्यापेक्षा जास्त अमेझिंग काय असणार? पाहू शकता माझा किचन कट्टा ते एकदम चकाचक झाला आहे. म्हणजे आज सचिन ज्यावेळेस घरी येईल ना, तो सरप्राईज होणार आहे, because त्याचं मिरर बाथरूममधलं इतकं सुंदर दिसणार आहे. क्लिअरली तो त्याचा चेहरा पाहू शकेल. त्याचबरोबर सगळे बाथरूममधले जे काही माझे मग्स, बकेट्स होते, हे सगळे मी क्लिअर केले. मग तुम्हाला जर तुमच्या घरातले खाऱ्या पाण्याचे डाग काढायचे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये लिंक किंवा